हॅलो पॅरेंट्स, तुमची मुलं वारंवार आजारी पडत आहेत का? सर्दी, ताप, खोकला हे तुमच्या मुलांचे कायमचे साथीदार झाले आहेत का? तर मग थांबा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 घरगुती उपाय सांगणार आहेत जे की तुमच्या मुलांची immunity पॉवर नैसर्गिकरित्या वाढवतील. नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad स्वागत करत आहे आपलं marathi यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with Dr. Smita Patil. लहान मुलांची immunity वाढवा, ते देखील घरगुती आणि नैसर्गिक उपायांनी. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. immunity म्हणजे अशी शक्ती जी की आपल्याला रोगांपासून वाचवते. लहान मुलांमध्ये, विशेषतः 0 ते 5 वयोगटातील मुलांमध्ये ही इम्युन सिस्टीम विकसित होत असते. त्यामुळे याच काळात मुलं हे वारंवार आजारी पडतात आणि हे सामान्य आहे. बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाला आईच्या दुधातून अँटीबॉडीज मिळत असतात, जे की बाळाला रोगांपासून संरक्षण करतात. 6 महिन्यानंतर मात्र बाळाची स्वतःची इम्युन सिस्टीम ही काम करू लागते. मात्र चुकीचा आहार, झोप, सतत अँटीबायोटिकचा वापर आणि व्यायामाचा अभाव यांमुळे ही इम्युन सिस्टीम कमजोर होत जाते. सो आजच्या व्हिडिओमध्ये ही immunity पॉवर, त्यालाच आपण रोगप्रतिकारशक्ती असे म्हणतो, ही वाढवण्यासाठी आपण कोणते घरगुती उपाय केले पाहिजेत हे आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ संपूर्ण बघा. 1. हळदीचे दूध. हळदीचे दूध हे नैसर्गिक अँटीसेप्टिक आहे. 1 कप कोमट दुधामध्ये अर्धा चमचा हळद आणि थोडासा गूळ घालून मुलांना झोपण्यापूर्वी पिण्यास द्या. हळदीतील कर्क्युमिन घटक हे नॅचरली अँटीऑक्सिडंट वाढवतात. 2. तुळशीचं पाणी. तुळशीला आयुर्वेदामध्ये रामबाण औषधी असे म्हटले जाते. तुळशीची 10 पानं 1 कप पाण्यामध्ये उकळून घ्या आणि सकाळी हे पाणी कोमट असतानाच मुलांना पिण्यास द्या. यामध्ये अँटीव्हायरल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. 3. च्यवनप्राश. च्यवनप्राशमध्ये अश्वगंधा, आवळा यासारख्या 40 औषधी घटकांचा समावेश असतो. रोज सकाळी अनुशापोटी 1 चमचा मुलांना द्या. याने मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते. 4. Dry fruit powder. बदाम, अक्रोड, खारीक यांची पावडर तयार करून रोज दुधामध्ये मिक्स करून मुलांना पिण्यास द्यावी. याने मुलांची immunity पॉवर तर वाढतेच, त्याचबरोबर मुलांची ब्रेन डेव्हलपमेंट देखील चांगल्या पद्धतीने होते. 5. गूळ आणि सुंठ. गूळ आणि सुंठ यांना एकत्र करून मुलांना चाटवले असता मुलांचा गळा साफ होतो आणि त्याचबरोबर कफ देखील तयार होत नाहीत.
6. हर्बल काढा. हा काढा तयार करण्यासाठी 5 तुळशीची पानं, एक छोटा तुकडा दालचिनी, एक छोटा तुकडा आलं आणि 2 मिरे यांना एकत्र करून पाण्यात उकळून घ्या. हे पाणी थंड करून 2 चमचे आठवड्यातून 2 वेळा मुलांना पिण्यास द्या. यामुळे मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. 7. भरपूर झोप. मुलांनी दिवसातून कमीत कमी 9 ते 10 तास झोप घेणे गरजेचे आहे. उशिरा जागणं आणि स्क्रीन टाईम टाळा. 8. सकाळच्या सूर्यप्रकाशात मुलांना खेळू द्या. दररोज सकाळी 6:30 ते 9 या वेळेत मुलांना खेळू द्या. सूर्यप्रकाशातून मुलांना नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी मिळते. 9. भरपूर भाज्या आणि फळं खाण्यास द्या. प्रत्येक फळ, प्रत्येक भाजी ही वेगवेगळे अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन्स घेऊन येत असतात. जसे की संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी, ॲपलमध्ये अँटीऑक्सिडंट्स तर पपईमध्ये फायबर्स असतात. म्हणून शक्यतो मुलांना प्रत्येक सीझनल फ्रूट देण्याचा प्रयत्न करा. 10. भरपूर पाणी, सूप आणि लिक्विड डाएट मुलांना द्या. डिहायड्रेशनमुळे शरीरातील नको असलेले पदार्थ शरीराबाहेर टाकले जात नाहीत. शरीर व्यवस्थित डिटॉक्स न झाल्यामुळे मुलांची रोगप्रतिकारशक्ती कमी होते. त्यामुळे मुलांना भरपूर प्रमाणात पाणी पिण्यास द्या. मुलांच्या आरोग्यासाठी पालकांसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. 1. मुलांना जास्त वेळ मास्क घालू नका. यामुळे मुलांच्या श्वसनावर परिणाम होतो. 2. मुलांना सर्दी झाली की लगेच अँटीबायोटिक्स देण्याऐवजी मुलांना आराम द्या, स्टीम द्या आणि काढा द्या. 3. स्वच्छता आवश्यकच आहे, परंतु अतिस्वच्छतेमुळे मुलांची इम्युन सिस्टीम ही सुस्त होते. आता आपण मुलांच्या आरोग्याविषयी काही मिथक आणि सत्य बघणार आहोत. 1. मुलांना वारंवार ताप येत आहे याचा अर्थ मुलांची रोगप्रतिकारशक्ती ही कमी झाली आहे. सत्य: ताप येत आहे म्हणजे तुमचं शरीर इन्फेक्शनच्या विरुद्ध लढा देत आहे. याचा अर्थ तुमची इम्युन सिस्टीम ही ॲक्टिव्ह आहे. 2. मिथ: मुलांना भरपूर औषधं दिले म्हणजे मुलं पटकन बरी होतात. तर सत्य आहे की मुलांना वारंवार अँटीबायोटिक दिल्याने मुलांची प्रतिकारशक्ती ही कमजोर होते. 3. घराबाहेर खेळणं म्हणजे आजारी पडणं. सत्य: मुलं जेव्हा बाहेर खेळत असतात तेव्हा नैसर्गिक जंतूशी त्यांचा संपर्क येतो आणि हा संपर्क मुलांच्या इम्युन सिस्टीमला उत्तेजना देतो. या संपूर्ण व्हिडिओमधून एकच निष्कर्ष निघतो की मुलांचं आरोग्य हे त्यांच्या आयुष्याचं भांडार आहे आणि हे भांडार औषधांनी नाही तर योग्य आहार, सवयी, व्यायाम आणि घरगुती उपायांनी बळकट करता येतं. ही माहिती जर उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Arogyacha gurumantra with Dr. Smita Patil.